मीटर प्रमाणे पाणी मीटर फिरलं असतं.
तुमच्या घरचे मीटर तुम्ही आणू शकत नाही, मग या जनतेचे मीटर काय आणणार?
तुम्ही मीटर प्रमाणे पाणी न देता सरसकट अठ्ठावीसशे रुपये टॅक्स देता.
जनतेचे प्रश्न काय सोडवणार तुम्ही? माझ्या घरला मीटर नाही म्हणून हे उमेदवार हाका मारतात.
आठवड्यातनं एकदा पाणी दिल्यावर मीटर एकदाच फिरलं असतं.
स्वतःच्या घरला मीटर आणू शकत नाही तो उमेदवार जनतेचं काय कल्याण
पैसे कुठे गेले मग ते?
पैसे ह्या चोरांनी खाल्ले, ते शोधून काढायचं मीडियाचं काम आहे.
मीडियाचं काम नाही.
मनसे मनसे पुढाकार घेणार नाही का या बाबतीत मग?
नाही, हिने स्वतः दरोडेखोर आहेत ना, टोल नाक्याचे दरोडे घालणारे मोठे दरोडेखोर हिनेच आहेत.
घेणार, निवडून आल्यानंतर हा सगळा मुद्दा आम्ही घेणार. जनतेने आम्हाला निवडून देऊ दे, एकेका चोराचा पडदा तुमच्या समोर फास केल्याशिवाय राहणार नाही आपण.
मी हिने कुठे शोधत फिरतील? चोर चोराच्या हातात चावी दिलं तर चोर कुठे शोधणार?
ठीक आहे, राष्ट्रवादी पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही म्हणते मनसे तुमचा.
काय बी नाही, तिने जे बोलतेत खोटं बोलतेत, कसं बोलतेत तिला माहित आहे ना. मग आंदोलन करायचं होतं, कोण घेतले अकराशे रुपये? अकराशे रुपये कोण घेतले? अकराशे रुपये कोण घेतले?
खरं बोला की टोचतंय म्हणताय ते.
जरा ऐका की हो, सत्ताधारी पक्ष होते, विरोधी पक्ष भाजप होता, सेना होता, सर्व एकमताने मंजूर केलेत, सर्व मंजूर केलेत.
ठीक आहे, ठीक आहे. माकपला भूमिका पटते आहे मनसेची. खऱ्या अर्थानं सोलापूरकरांना पाणी दिलं जात नाही.
महानगरपालिकेमध्ये तर आता काँग्रेसची सत्ता तर या ठिकाणी जाणं जाणार आहे. मनसेचे इंजन तर बंद पडणारच आहे आणि भाजप सेना एकामेकावर कुरघोडे करायचं सुरू केलेलं आहे. ह्या वेळेला जनतेला माकपशिवाय पर्याय नाही. हे लाल पांढऱ्या दगडाचे देश आहे. हा हा.
नाही नाही, पाणी पाणी मिळत नाही म्हणतायत, आज पैसे खाल्ले जात आहेत म्हणतायत. खरी वस्तू
हे योग्य भूमिका पाकिट घेतल्याशिवाय हे लोक कामी कर करत नाहीत. प्रत्येक स्टँडिंग कमिटीचा विषय असो, कुठला विषय असो, पाकिट घेऊनच कामं करतात. म्हणून त्यामुळे नागरिकाला, ह्या नागरिकांना कंटाळा येतो आणि आमच्या चोवीसच्या चोवीस उमेदवार हे वेळेला जनता निवडून देणार आहे.
ठीक आहे, भाजप पॉकेटमारी करते म्हणतायत, खरं आहे का हो सर?
हो, ज्या ज्या मकापाची कालपर्यंत घराणेशाहीबद्दल बोलत होते, आज त्या मकापाचे अख्खा कांदा, अख्खा घर, आज अख्खा घर रणांगणात उतरलेला आहे.
हे माकपचे पस्तीस वर्षापासून त्यांच्या
स्वतः मास्तरांची पत्नी, मास्तरांचा मुलगा, दोन्ही मुले या ठिकाणी स्वतः घराणेशाहीचा आज या ठिकाणी दाखवलेला आहे.
अधिकार नाहीये. मला सांगा, स्वतः पस्तीस वर्षापासून.